You are watching Goa TV 24.
मेळांक ना तो सार्वजनिक गार्डन कपडो घाल, कपडो घाल. असं नाही, पेले बी घेऊन जाय. चपला भायर काड. तुम्हाला साडी उडयतली.
नमस्कार. मोराच्या आकाराचा गाव असलेला मोरजी गाव, या मोरजी गावाची जी जुनी एक परंपरागत आणि पर्यावरणाचा ऱ्हास न करता पर्यावरण राखून मातीच्याच मूर्ती करणारी बाबा पोके यांची ही चित्रशाळा 4 पिढ्यांची ही चित्रशाळा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या चित्रशाळेमध्ये आजची जी चौथी पिढी आहे उमाकांत पोके आणि पोके मंडळी, आणि या चित्रशाळेमध्ये विद्यार्थी सुद्धा या गणेश मूर्त्या कशा तयार करतात, मातीपासून कोणकोणती कामे केली जातात, त्याचं प्रशिक्षण ते उमाकांत पोके यांच्याकडून घेत आहे. खरं म्हणजे सरकारने अशा कलाकारांना योग्य तर स्थान दिलं पाहिजे. हस्तकला त्यांच्याकडे कला संस्कृती खातं विभाग असते, कलाकारांची शान वाढवण्याचं काम सरकार करत असतो, परंतु अशा कलाकारांना जर त्या विभागामध्ये सामावून घेतलं आणि नवीन कलाकार घडवण्याचं काम जर सरकारनं केलं तर हेच कलाकार नवीन कलाकार घडवण्याचं काम करेल आणि नवीन कलाकार तयार होईल. आजकाल प्रत्येक युवक आणि एक जाणकारांची म्हण होती की आजची युवा पिढी मातीमध्ये हात घालायला कुठंतरी मागे पुढं पडतात, परंतु या बाबा पोके यांच्या चित्रशाळेत बघितलं तर लहान मुलापासून युवक आणि युवापासून प्रौढापर्यंत देखील नवीन युवा पिढी या ठिकाणी काम करत असताना आपल्याला चित्र दिसत आहे. उमाकांत पोके ज्या पद्धतीने मातीचं काम करतात, केवळ गणेश मूर्त्या करून ते थांबत नाही, तर गणेश मूर्त्यानंतर आपली जी शारदा माता असते, त्यानंतर दुर्गादेवी असते, मग नागोबा असेल किंवा श्रीकृष्ण असेल, त्या पलीकडे जात वेगवेगळे पुतळे तयार करण्याचं ते काम करत असतात. गोवा सरकारकडून जे वेगळे पुतळे तयार केले जातात, विद्या मंदिरामध्ये एखादी सरस्वती म्हणजे मूर्ती करून देण्याचंही काम सरकारकडून उमाकांत पोके याला मिळालेलं असतं.
अशा चित्रशाळेमध्ये जर वेळोवेळी सरकारने सहकार्य केलं आणि POPच्या मूर्तीवर जर नियंत्रण मिळवायचं असेल तर प्रत्येक गणेश भक्तांनी स्वतःहून आपल्या घरातील मूर्ती केवळ मातीची असेल आणि मातीच्याच मूर्तीचं आपण पूजन करेल असं जर त्यांनी आपली प्रतिज्ञा केली तर भविष्यात कुठेच आपल्याला POPच्या मूर्त्या दिसणार नाही. त्या नजरेतून प्रत्येक गणेश भक्तांनी काम करत असताना ज्यावेळी एखादा चित्रशाळेमध्ये मूर्ती मागण्यासाठी किंवा गणेश भक्त येतो तेव्हा जर तो POPची मूर्ती मागत असेल तर त्याला नकार द्यायचा आणि केवळ मातीचीच मूर्ती उपलब्ध आहे तीच घ्या आणि त्यामुळे जो आपलं पर्यावरण आहे ते पर्यावरणचा समतोल कसा राखेल यावर भर दिला असेल तर एक आपण पर्यावरण प्रेमी व्हाल यात शंका नाही. ज्या पद्धतीने उमाकांत पोके ही आपल्या मोरजी चित्रशाळेमध्ये केवळ घरगुती गणपतीचंच मूर्त्या करत नाही, त्यांना सार्वजनिक मूर्त्याही या ठिकाणी तयार करण्याची संधी मिळाली. सर्वात प्रथम त्याचे भाऊ जे आपले पेडणे पोलीस स्टेशनमध्ये सुरुवातीला पोलीस म्हणून होते, त्यावेळी त्या ठिकाणी जी पोलीस स्टेशनची सार्वजनिक मूर्ती पूजन होतं ती मूर्ती या ठिकाणाहून या बाबा पोके यांच्या चित्रशाळेतून तयार केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मग कासारवर्णे सार्वजनिक मूर्ती असेल, हरमल सार्वजनिक मूर्ती असेल, मोरजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची मूर्ती या चित्रशाळेत तयार झाली. मोपा विमानतळ या ठिकाणी आहे, त्या विमानतळावर पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनची या चित्रशाळेमध्ये मूर्त्या तयार केलेल्या. हर्बर पोलीस स्टेशन असेल किंवा इतर ज्या सार्वजनिक ठिकाणी मूर्त्या पूजल्या जातात त्या या मूर्त्या या चित्रशाळेमधून पूजण्याचं काम केलं जातं. सरकारने हस्तकला महामंडळामार्फत कलाकारांना गेल्या वर्षी एका मूर्तीमागे 100 रुपये देण्याचं अनुदान जाहीर केलं होतं. यंदा 200 रुपये दिलं जातं. खरं म्हणजे हे अनुदान खूप कमी आहे. ज्या गणेश मूर्त्या मातीच्या मूर्त्या करतात त्यांना हे अनुदान खूप कमी वाटतं. आता माती उपलब्ध होताना अडचणी होतात, महागाई वाढत आहे, रंगकाम वाढलेलं आहे, रंगाचे दर वाढलेले आहेत किंवा मनुष्यबळ मिळत नाही. त्यासाठी सरकारने अशा हस्तकलाकारांना अनुदान देताना फेरविचार करत असताना त्यात डबल वाढ करावी अशी या माध्यमातून आम्ही मागणी करतो. आणि जे आपले पर्यावरण समतोल राखणाऱ्या कलाकारांना सरकारने वेळोवेळी पद्धतीने घरगुती गणपती करतात त्याच पद्धतीने तुमच्या चित्रशाळेत सार्वजनिक मूर्त्यो तयार करपाची तुमकां एक संद मेळिल्ली आणि ही मोरजीक एक सुवर्ण संदी. मोरजीन पयली खंयच्याच चित्रशाळेन आमी पळोवंक ना की गणपती जे सार्वजनिक आसा ते मुर्त्यो तयार करना. तुमी पयली मूर्ती सार्वजनिक खंयची केल्यात?
सगळ्यात पयली म्हाका संदी मेळ्ळी म्हणजे आमचो भाव, आमचो भाव अनिश पोके, तो जेव्हा फर्स्ट पयलीच आमचो पुलीस स्टेशन, म्हणजे तो पुलिसेन भरती जालो आनी तेजी पयली आहलो तो पेडण्या पुलीस स्टेशन. आनी तो पुलीस आहलो म्हणून तेका थंयसल्यान कळ्ळें की हेंच्या हेंच्या घरान ही मुर्ती करतात आनी मुर्ती तयार जातात पोकेंच्या. म्हणटकच आमकां सगळ्यान पयली संदी पेडणे police station.
Police station.
Pedne police station. त्याच्या उपरांत जेव्हा ती मूर्ती गेली आनी एक 2 वर्सां केल्या उपरांत आमकां खूब जाणांची विजीट जाली पेडणे पुलीस स्टेशनार आनी कळ्ळें की पोके हे कशे गणपती, उमाकांत पोकेच्या शाळेन कितें क्वॉलिटी आसा, कशे गणपती करता. जे मूर्ती बघून त्याच्या उपरांत म्हाका वास्को हार्बर पोलीस स्टेशन, त्याच्या उपरांत मोपा पोलीस स्टेशन, मोपा जर ते आतां हे 2 वर्सां अशे खूब थंय हरमल आमचे गेले, परत कासारवाडण्याचे, म्हणजे खूब ते सार्वजनीक आमचे आतां मूर्ती चालू आसा.
आता तुमच्याकडे तरी कितले भुरगे शिकता दिसा?
आतां पळोवंक गेल्यार 10 जाण तर 10-12 भुरगे आसतातूच. आनी आमी जास्तीत करून काय करता की खूब जाणां म्हणटात की आतां भुरगे मेळनात, काम जायना, कामगार मेळना. पूण आमच्या शाळेन तशें ना. आमी निवड करतनाच भुरग्यांक शिकयता. म्हणजे भुरग्यांक शिकयल्यार कितें जाता की फाल्यां ते खंय तरी आमचे कडेन शिकले म्हणून ती कलाय फुडें व्हरूंक शकता स्वता. आतां पळोवंक गेल्यार मातयेचे गणपती खूब गरज आसता. आतां हय शिकोवन तेंची आपली स्वता सुद्दां शाळा तयार केली, आपली स्वता शाळा घातली म्हणजे आमकां खूब बरें दिसतलें, जेणे करून की आमचेंय नांव खंय तरी फुडें सरतलें की उमाकांताच्या शाळेन हे भुरगे शिकोवन हेंच्यांनी स्वता. आनी आतां पळोवंक गेल्यार की गणपतीची मातयेची खूब खूब म्हणजे खूब मागणी आसा बाजारान आमच्या लोकांक गोंयांत.
आता म्हाका सांग, माती तुमी खंयच्यान हाडटात?
माती आमकां मांद्र्या मेळटा, ही अवेलेबल आसता.
ती केन्ना हाडप माती?
ती पावसा पयलीं ते काडटा, तेच्या पयलीं आमी हाडून ती हांगा स्टोर करता सगळी.
आनी मागीर मुर्त्यो गणपती सुरू केन्ना करप?
सुरू म्हणजे जुनान आमी एक 10 तारखे मेरेन चालू करता. पूण तशें पळोवंक गेल्यार आतां तर आमकां हें दिसता की खुबशे कलाकार पावस पडले मूर्ती चालू करता. पूण आमकां ह्या वर्सा कळ्ळें की जे ज्या ज्या पद्दतीन मागणी येयल्या हांगा गणपतीचे, आमकां अशें दिसता की आमकां हे 6 म्हयने तरी काम चालू दवरुपाक जाय, जेणे करून जे खुबशे पीओपीचे प्रॉब्लम आसा लोकांक आतां कळ्ळें की पीओपी गणपती सुद्दां बाजारान येतात, खुबशे ते भायले हाडून विकतात बाजारान आनी शाडू माती म्हणून विकतात. अशी ते पीओपीत गणपती आसतात. आनी जे लोक हे धंदो करून बसल्यात बाजारान तेंच्यांनी खंय तरी तेचो बारसो केला पीओपी गणपतींचो आनी तेका शाडू माती म्हणून नांव दिलां. शाडू माती म्हणटकूच ते लोक व्हरताले गणपती, पूण लोकांक आतांच्या आतांच्या काळान लोकांक कळ्ळें की हे विकतात ते पीओपीचे गणपती.
पीओपी
आनी आतां खुबशे खुबशे गणपती जे गणेश भक्त आहात ते मातीचेच सोदतात. आनी आमच्या शाळेन तर अंदू 30-40 गणपती मातीचे जास्ती जाले वर्सा करून.
Okay, thank you.